नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उदाहरण संग्रह 47 इयत्ता पाचवी गणित पाहणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, वाढदिवसानिमित्त अजयने एका आश्रमशाळेतील मुलांना 20 लिटर 450 मिलीलिटर आणि अनाथालयातील मुलांना 28 लिटर 800 मिलीलिटर दूध वाटले, तर अजयने एकूण किती दूध वाटले? आता या ठिकाणी उदाहरणामध्ये आपल्याला एकूण किती दूध वाटले असे विचारलेले आहे. एकूण म्हणजेच काय, सर्व जे दूध वाटलेले आहे त्या सर्वांची आपल्याला करावी लागणार आहे बेरीज. सुरुवातीला या ठिकाणी लिटर आणि मिलीलिटरमध्ये आपल्याला दिलेलं आहे. अजयने आश्रमशाळेतील मुलांना 20 लिटर 450 मिलीलिटर एवढं दूध वाटलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आपण या प्रकारे कॉलम करणार आहोत लिटर आणि मिलीलिटरचा. 20 लिटर 450 मिलीलिटर एवढे दूध त्याने आश्रमशाळेतील मुलांना वाटले, म्हणून या ठिकाणी लिहिणार आश्रमशाळेत मुलांना वाटले. नंतर 28 लिटर 800 मिलीलिटर दूध अनाथालयातील मुलांना वाटले, म्हणून या ठिकाणी लिहिणार 28 लिटर 800 मिलीलिटर एवढे दूध अनाथालयातील मुलांना दिले. तर या ठिकाणी आपल्याला विचारले आहे अजयने एकूण किती दूध वाटले, एकूण विचारलेलं आहे म्हणून यांची आपल्याला करावी लागणार आहे बेरीज. या प्रकारे आपण कॉलम करून घेतले आणि त्यामध्ये आपण लिटर आणि मिलीलिटरचा कॉलम करून त्या ठिकाणी आपण किमती लिहिलेल्या आहेत. आता आपण करणार आहोत बेरीज. 0 अधिक 0 0, 5 अधिक 0 5, 4 अधिक 8 12, या ठिकाणी 2, हच्च्याला 1, 1 अधिक 8 9 आणि 2 अधिक 2 4, म्हणजे एकूण 49 लिटर 250 मिलीलिटर एवढे दूध अजयने वाटले. म्हणून या ठिकाणी आपण उत्तर लिहिणार आहोत, म्हणून 49 लिटर 250 मिलीलिटर एवढे दूध अजयने वाटले. अशा प्रकारे या ठिकाणी हे पहिलं उदाहरण आपण सोडवून घेतलेलं आहे. बघा, पुन्हा एकदा थोडं सांगते. या ठिकाणी आपल्याला एकूण दूध किती वाटलं विचारलेलं होतं, म्हणून जे दिलेलं आहे ते आपण लिहून घेतलं. 20 लिटर 450 मिलीलिटर दूध त्याने आश्रमशाळेतील मुलांना वाटले होते. त्यानंतर त्याने 28 लिटर 800 मिलीलिटर एवढे दूध अनाथालयातील मुलांना वाटलेले होते. आता आपल्याला काढायचं होतं एकूण किती दूध वाटले, म्हणून आपण या दोन्ही दूध जेवढं वाटलेलं आहे त्यांची आपण बेरीज करून घेतली. या प्रकारे आपण बेरीज केली. आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळालं 49 लिटर 250 मिलीलिटर एवढे दूध अजयने वाटले. दुसरं उदाहरण आहे, ग्राम स्वच्छता अभियानामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी एका गावातील 2 किलोमीटर 575 मीटर लांबीच्या रस्त्यापैकी 1 किलोमीटर 750 मीटर लांबीच्या रस्त्याची स्वच्छता केली, तर किती लांबीच्या रस्त्याची स्वच्छता करायची राहिली? बघा आता या ठिकाणी सुरुवातीला आपण हे उदाहरण व्यवस्थित समजावून घेणार आहोत. या ठिकाणी एक जे गाव होतं त्या गावामध्ये ग्राम स्वच्छता अभियान महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी राबवलेलं होतं आणि त्या ठिकाणी तो जो रस्ता होता तो रस्ता 2 किलोमीटर 575 मीटर लांबीचा होता. बघा या प्रकारे इथून तर या प्रकारे हा जो रस्ता आहे या रस्त्याची लांबी होती 2 किलोमीटर 575 मीटर एवढ्या लांबीचा तो रस्ता होता. आता या रस्त्यापैकी त्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता करायला या ठिकाणापासून सुरुवात केली तर त्यांनी या इथपर्यंत म्हणजे 1 किलोमीटर 750 मीटर म्हणजे त्यांनी इथून तर इथपर्यंत 1 किलोमीटर 750 मीटर एवढा लांबीचा रस्ता त्यांनी स्वच्छ केला आणि एवढा भाग स्वच्छ करायचा राहिला, एवढा भाग स्वच्छ करायचा राहिला. तर या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे किती लांबीच्या रस्त्याची स्वच्छता करायची राहिली, म्हणजे या ठिकाणी हा जो रस्ता शिल्लक राहिलेला आहे तो किती लांबीचा रस्ता शिल्लक राहिला की ज्याची आपल्याला स्वच्छता करायची राहिलेली आहे ते आपल्याला शोधून काढायचं आहे. बघा आता या ठिकाणी या ठिकाणापासून या ठिकाणापर्यंतचा जो रस्ता आहे त्याची लांबी दिलेली आहे 2 किलोमीटर 575 मीटर. या रस्त्याच्या लांबीपैकी 1 किलोमीटर 750 मीटर एवढा रस्ता स्वच्छ झालेला आहे. आता फक्त इथून तर इथपर्यंतचा रस्ता स्वच्छ करायचा बाकी आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करून जो राहिलेला रस्ता शिल्लक आहे त्याची लांबी आपण शोधू शकतो. बघा या प्रकारे सुरुवातीला आपण लिहिणार आहोत किलोमीटर आणि मीटर. रस्त्याची लांबी होती 2 किलोमीटर 575 मीटर. यामधून रस्ता किती स्वच्छ झाला तर तो झाला 1 किलोमीटर 750 मीटर. यांची करणार आपण वजाबाकी. वजाबाकी केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी किती रस्ता स्वच्छ करायचा बाकी राहिला ते शोधता येईल. बघा आता या ठिकाणी हे आहे किलोमीटर, या ठिकाणी आहे मीटर. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर.
1000 मीटर होतात. आता या ठिकाणी 575 मीटर आहे आणि खाली संख्या आहे 750 मीटर. 575 मीटर मधून आपण 750 मीटर वजा करू शकत नाही, म्हणून हे जे 575 होते हे गेले किलोमीटरकडे. किलोमीटरकडून त्यांनी 1 किलोमीटर उसना घेतला. 1 किलोमीटर म्हणजेच किती, तर 1000 मीटर घेतले. म्हणून याच्याकडनं उसने घेतले, म्हणून ह्या दोनाकडे शिल्लक राहिला 1 किलोमीटर आणि याने याला 1 किलोमीटर उसना दिला म्हणजे 1000 मीटर दिले. आणि याच्याकडे ऑलरेडी याच्याकडे किती होते, याच्याकडे होते 575 मीटर होते. आता याच्याकडे टोटल संख्या किती बनली, किती मीटर बनले, तर यांची जर आपण बेरीज केली तर 1575 मीटर बनले. आता 1575 मीटर मधून 750 मीटर आपण करणार आहोत वजा. बघा 1575 वजा 750 करणार आहोत. 5 वजा 0 5, 7 वजा 5 2, 5तून 7 जात नाही, या ठिकाणी 0, या ठिकाणी 15, 15 वजा जर 7 गेले तर 8, म्हणजे या ठिकाणी 825 मीटर शिल्लक राहिले. त्यानंतर 1 वजा 1 जर केले तर 0, म्हणजे 825 मीटरचा रोड स्वच्छ करायचा बाकी राहिला. म्हणून या ठिकाणी लिहिणार 825 मीटर लांबीचा रस्ता स्वच्छ करायचा राहिला. अशा प्रकारे या ठिकाणी हे दुसरं उदाहरण आपण सोडवलेलं आहे. तिसरं उदाहरण आहे, बाभूड गावाने प्रक्रिया केलेले 21,250 लिटर सांडपाणी शेतासाठी वापरले. संवत्सर गावाने प्रक्रिया केलेले 31,350 लिटर सांडपाणी शेतीसाठी वापरले, तर एकूण किती लिटर सांडपाण्याचा वापर शेतीसाठी झाला? आता या ठिकाणी या उदाहरणामध्ये एकूण आलेला आहे. एकूण म्हणजेच काय, सर्व पाण्याची आपल्याला करायची आहे बेरीज. या ठिकाणी बघा, बाभूड गावाने जे प्रक्रिया केलेलं पाणी होतं 21,250 लिटर एवढं शेतासाठी वापरलं गेलेलं होतं. त्याचप्रमाणे संवत्सर गावाने प्रक्रिया केलेले 31,350 लिटर एवढं सांडपाणी शेतासाठी वापरले होते. तर एकूण किती लिटर सांडपाण्याचा वापर शेतीसाठी झाला हे आपल्याला शोधायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला बेरीज करावी लागेल. आता या ठिकाणी या प्रकारे आपण लिहिणार लिटर आणि मिलीलिटर.
मिलीलिटर. आता 21,250 मिलीलिटर आणि 31,350 मिलीलिटर यांची आपण करणार आहोत बेरीज. आता सुरुवातीचं 21,250 मिलीलिटर एवढं जे पाणी होतं हे बाभूळ गावाने प्रक्रिया केलेलं होतं, बाभूळ गावाचे पाणी. आणि हे जे दुसरं पाणी होतं हे कोणत्या गावाचे होते, ते होते संवत्सर गावाचे. या दोन्ही गावाच्या पाण्याची आपल्याला करायची आहे बेरीज. या प्रकारे 0 अधिक 0 0, 5 अधिक 5 10, 10 0 हच्चाला 1, 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6, 1 अधिक 1 2 आणि 2 अधिक 3 5. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालं 52 लिटर 600 मिलीलिटर एकूण पाणी शेतीसाठी वापरले, शेतीसाठी वापरले. या ठिकाणी आपण दोन्ही गावांनी प्रक्रिया केलेले पाणी लिहिले आणि त्या दोन्ही पाण्याची आपण काय केलेली आहे या ठिकाणी बेरीज केलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला या प्रकारे सुद्धा उत्तर लिहू शकतो, 52,600 लिटर पाणी शेतीसाठी वापरले. या प्रकारे सुद्धा त्या प्रश्नाचे उत्तर आपण लिहू शकतो. पुढचं उदाहरण आहे, अर्धा लिटर दुधाला 22 रुपये लागतात तर 7 लिटर दुधाला किती रक्कम लागेल. आता या ठिकाणी अर्धा लिटर दुधाची किंमत दिलेली आहे. बघा या प्रकारे अर्धा लिटर दूध किती रुपयाचं मिळतं, 22 रुपयांचं मिळतं आहे. आता या ठिकाणी जर अर्धा लिटर दूध 22 रुपयांना आहे तर 1 लिटर दुधाची आपण किंमत काढणार आहोत. म्हणून 1 लिटर दूध बरोबर या ठिकाणी जर अर्धा लिटर दुधाची किंमत 22 रुपये असेल तर 1 लिटर दुधाची किंमत या संख्येला आपण जर 2ने गुणलं तर आपल्याला 1 लिटर दुधाची किंमत मिळेल. कारण अर्धा लिटर अधिक अर्धा लिटर केले तर 1 लिटर होतं. म्हणून अर्धा लिटरची जर किंमत माहीत असेल आणि 1 लिटर दुधाची किंमत शोधायची असेल तर या अर्धा लिटरच्या किमतीला आपल्याला 2ने गुणावं लागेल. म्हणून 22 गुणिले 2 बरोबर 44 रुपये. या ठिकाणी आपल्याला 1 लिटर दुधाची किंमत मिळाली. म्हणून 7 लिटर दूध बरोबर जर 1 लिटर दुधाची किंमत 44 रुपये आहे तर 7 लिटर दुधाची किंमत काढण्यासाठी 44ला आपल्याला 7ने गुणावं लागेल. 7 चौक 28, 8 हच्याला 2, 7 चौक 28, 28 अधिक 2 30, 308 रुपये लागतील. म्हणजे बघा, जर 1 लिटर दुधाला आपल्याला 44 रुपये लागत असतील तर 7 लिटर दुधाची किंमत काढण्यासाठी या 1 लिटर दुधाच्या किमतीला आपल्याला कितीने गुणावं लागलं? 7ने गुणावं लागलं. तर या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालं 308 रुपये. म्हणून या ठिकाणी लिहिणार 7 लिटर दुधाला 308 रुपये लागतील. अशा प्रकारे या ठिकाणी हे चौथं उदाहरण आपण सोडवून घेतलं. पुढचं उदाहरण आहे, एका मोटरसायकलचा वेग ताशी 40 किलोमीटर आहे तर ती 1.25 तासात किती अंतर जाईल? या ठिकाणी मोटरसायकलचा ताशी वेग दिलेला आहे. ताशी म्हणजेच काय, एका तासात ती मोटरसायकल 40 किलोमीटर एवढं अंतर जाते. म्हणजे या ठिकाणी दिलेलं आहे ते लिहिणार, एका तासात किती जाते आहे ती 40 किलोमीटर, 40 किलोमीटर एवढं अंतर ती जात आहे. परंतु एक तास म्हणजेच किती, तर 60 मिनिटे, 60 मिनिटांचाच एक तास होतो. म्हणजे 60 मिनिटांमध्ये ती 40 किलोमीटर जाते आहे. आता 60 मिनिटं म्हणजेच एक तास. आता आपल्याला अर्ध्या तासातलं अंतर काढायचं आहे. अर्धा तास म्हणजे 60 मिनिटांच्या निम्मे, म्हणजे या ठिकाणी ती 30 मिनिटांमध्ये किती जाणार? जर 60 मिनिटांमध्ये ती 40 किलोमीटर जाते तर 30 मिनिटांमध्ये ती 40च्या आपण करणार आहोत निम्मे, म्हणजे 40ला जर 2ने भागलं तर आपल्याला मिळणार 20 किलोमीटर. म्हणजे 30 मिनिटात ती 20 किलोमीटर जाणार. पुन्हा आपण या 30 मिनिटांच्या जर निम्मे केलं तर ते मिळालं आपल्याला 15 मिनिटे. 15 मिनिटात किती जाणार? बघा या ठिकाणी 60 मिनिटे म्हणजेच किती आहे, एक तास. एका तासात किंवा 60 मिनिटात ती 40 किलोमीटर जाणार. या ठिकाणी अर्धा तासात, अर्धा तास किंवा 30 मिनिटात ती 20 किलोमीटर जाणार. या 40च्या आपण निम्मे केले ते मिळाले 20 किलोमीटर. पुन्हा या अर्ध्या तासाच्या निम्मे केले म्हणजे पाव तासात म्हणजेच 15 मिनिटात या 20चे जर निम्मे केले तर मिळाले 10 किलोमीटर जाणार. या प्रकारे आपण हे लिहून घेतलं. आता आपल्याला सव्वा तासात किती अंतर जाईल ते शोधून काढायचे आहे. बघा सव्वा तास म्हणजे किती ते सुरुवातीला आपण शोधणार. सव्वा तास बरोबर, बघा एक तास बरोबर 60 मिनिटे.
आपल्याला सव्वा तास शोधायचा आहे. एका तासाच्या वरती म्हणजे 1 तास आणि पाव तास. आता या ठिकाणी 1 तास म्हणजे 60 मिनिटे आणि पाव तास म्हणजे 15 मिनिटे. म्हणजे या ठिकाणी सव्वा तास म्हणजेच किती, तर 1 तास म्हणजे 60 मिनिटे आणि पाव तास म्हणजे 15 मिनिटे. या दोन्हींची जर बेरीज केली तर आपल्याला मिळतो सव्वा तास. म्हणून 60 मिनिटे अधिक 15 मिनिटे बरोबर 75 मिनिटांमध्ये ती किती अंतर जाईल ते आपल्याला शोधायचं आहे. बघा, 60 मिनिटांमध्ये ती 40 किलोमीटर जाते, 15 मिनिटांमध्ये ती 10 किलोमीटर जाते, म्हणून 75 मिनिटांमध्ये ती किती जाणार ते आपल्याला शोधायचं आहे. बघा, या प्रकारे लिहिणार. म्हणून 60 मिनिटांमध्ये ती किती जाते आहे, 40 किलोमीटर. 15 मिनिटांमध्ये ती किती जाते आहे, 15 मिनिटांमध्ये 10 किलोमीटर. म्हणजे या ठिकाणी 60 अधिक 15 म्हणजे 75 मिनिटांमध्ये ती किती जाणार, तर यांची सुद्धा आपल्याला करावी लागेल बेरीज. 40 अधिक 10 बरोबर 50. म्हणजे या ठिकाणी 75 मिनिटांमध्ये किंवा सव्वा तासामध्ये ती मोटरसायकल 50 किलोमीटर अंतर जाईल. म्हणून या ठिकाणी लिहिणार सव्वा तासात ती मोटरसायकल 50 किलोमीटर जाईल. अशा प्रकारे या ठिकाणी हे उदाहरण आपण सोडवून घेतलं. पुढचं उदाहरण आहे, एका माणसाचा चालण्याचा वेग ताशी 4 किलोमीटर आहे, तर 3 किलोमीटर अंतर चालण्यास त्याला किती वेळ लागेल? बघा, अतिशय सोपं उदाहरण आहे. व्यवस्थित तुम्ही समजून जर घेतलं तर हे उदाहरण अगदी चुटकीसरशी सुटणारं आहे. बघा, या ठिकाणी माणसाचा चालण्याचा वेग ताशी म्हणजे एका तासाला तो माणूस 4 किलोमीटर अंतर चालतो. म्हणून या ठिकाणी लिहून घेतलं एका तासात 4 किलोमीटर. आता एक तास म्हणजे किती, तर 60 मिनिटे. 60 मिनिटात तो माणूस 4 किलोमीटर एवढं अंतर चालतो. आता या ठिकाणी आपल्याला विचारलंय 3 किलोमीटर अंतर चालण्यास त्याला किती वेळ लागेल. बघा, आता या ठिकाणी 60 मिनिटांमध्ये जर 4 किलोमीटर जातो तर या ठिकाणी 30 मिनिटातील अंतर आपण जर शोधलं म्हणजे 60च्या जर निम्मे केलं तर 30 मिनिटे, म्हणून याच्या सुद्धा निम्मे करणार तर 2 किलोमीटर.
बघा, या ठिकाणी 60 मीटर म्हणजेच किती, या ठिकाणी 60 मिनिटे म्हणजेच किती, 1 तास. म्हणजे एका तासात किंवा 60 मिनिटात तो 4 किलोमीटर जातो. या ठिकाणी 30 मिनिटे म्हणजे अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासात तो म्हणजेच 30 मिनिटात 4च्या निम्मे केले तर 2 किलोमीटर अंतर जातो. आता 30 मिनिटांच्या सुद्धा निम्मे केलं म्हणजे 15 मिनिटे, 15 मिनिटात तो 2च्या सुद्धा निम्मे केलं तर 1 किलोमीटर एवढं अंतर जाणार. आता या ठिकाणी आपल्याला 3 किलोमीटरचं अंतर शोधायचं आहे. बघा, या ठिकाणी 2 किलोमीटर आणि 1 किलोमीटर यांची जर बेरीज केली तर ती मिळेल आपल्याला 3 किलोमीटर. मग 3 किलोमीटर अंतर चालण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मिनिटांची सुद्धा बेरीज करावी लागेल. म्हणून या ठिकाणी लिहिणार, जर 30 मिनिटांमध्ये 2 किलोमीटर जातो आणि 15 मिनिटांमध्ये 1 किलोमीटर इतकं अंतर जातो तर या ठिकाणी आपण करणार बेरीज. बघा, 2 अधिक 3 आपल्याला शोधायचं आहे 3 किलोमीटर अंतर जाण्यास किती वेळ लागेल. आता या ठिकाणी 3 किलोमीटर अंतर मिळालं तर या ठिकाणी हे अंतर चालण्यासाठी किती मिनिटं लागेल हे आपल्याला शोधायचं होतं. म्हणून या ठिकाणी मिनिटांची सुद्धा करणार आपण बेरीज. 0 अधिक 5 5 आणि 3 अधिक 1 4 म्हणजे 45 मिनिटात तो 3 किलोमीटर एवढं अंतर लागेल, एवढा वेळ लागेल. बघा, म्हणून लिहिणार, म्हणून 3 किलोमीटर अंतर चालण्यास 45 मिनिटे लागतील, 45 मिनिटे लागतील. अशा प्रकारे या ठिकाणी हे सहावं उदाहरण आपण सोडवून घेतलं आहे. पुढचं उदाहरण आहे, एका रिक्षाचा वेग ताशी 30 किलोमीटर आहे तर ती रिक्षा पाऊण तासात किती अंतर जाईल. बघा, या ठिकाणी ताशी दिलेला आहे म्हणजे एका तासामध्ये ती रिक्षा 30 किलोमीटर अंतर जाते. म्हणून या ठिकाणी लिहिणार 1 तास बरोबर 30 किलोमीटर. एका तासात म्हणजेच 60 मिनिटांमध्ये, 60 मिनिटांमध्ये ती रिक्षा 30 किलोमीटर एवढं अंतर जाते. या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे पाऊण तासात किती अंतर जाईल. आता या ठिकाणी पाऊण तास म्हणजे किती ते आपल्याला शोधावं लागणार आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे पाऊण तास म्हणजे किती. बघा, 1 तास म्हणजे असतात 60 मिनिटे आणि पाऊण तास म्हणजे असतात 45 मिनिटे, अर्धा तास म्हणजे असतात 30 मिनिटे.
एक तास म्हणजे 60 मिनिटे, अर्धा तास म्हणजे 30 मिनिटे, पाव तास म्हणजे 15 मिनिटे. या ठिकाणी आपल्याला 60 मिनिटे म्हणजे काय तर एक तास. 60 मिनिटांमध्ये ती रिक्षा जाते आहे 30 किलोमीटर. नंतर या ठिकाणी लिहिणार एक तास म्हणजे 60 मिनिटे. नंतर ती रिक्षा अर्धा तासामध्ये किती जाणार, अर्धा तास म्हणजेच किती तर 30 मिनिटे. 30 मिनिटांमध्ये जर 60च्या आपण निम्मे केलं तर 30 मिनिटे, म्हणून 30च्या सुद्धा आपण निम्मे केलं तर 15 किलोमीटर, म्हणजे 30 मिनिटात ती रिक्षा 15 किलोमीटर जाणार. पुन्हा या अर्धा तासाच्या जर निम्मे केलं म्हणजे पाव तास, पाव तासामध्ये म्हणजेच 15 मिनिटांमध्ये ती रिक्षा किती जाणार तर या 15 किलोमीटरच्या जर निम्म केलं तर 7.5 किलोमीटर. बघा या ठिकाणी जर आपण यांची बेरीज केली तर आपल्याला 15 किलोमीटर मिळते. 15 किलोमीटरच्या निम्मे म्हणजे 7.5 यांची जर बेरीज केली तर आपल्याला मिळणार 15 किलोमीटर. 5 अधिक 5 10, 0 हच्चाला 1, 7 अधिक 7 14 आणि 1 15, म्हणजे 15.0 म्हणजेच किती 15 किलोमीटर. म्हणजे 15 किलोमीटरच्या निम्मे किती तर 7.5 किलोमीटर. आता आपल्याला शोधायचं आहे पाऊण तास. पाऊण तास म्हणजेच किती, पाऊण तास बरोबर 45 मिनिटे. बघा पाऊण तास म्हणजेच किती तर 45 मिनिटे. 30 मिनिटे आणि 15 मिनिटे यांची जर बेरीज केली तर आपल्याला मिळतो पाऊण तास. म्हणजे पाऊण तासात म्हणजेच 45 मिनिटांमध्ये ती रिक्षा किती अंतर जाईल. या ठिकाणी जर आपण मिनिटांची बेरीज केली तर किलोमीटरची सुद्धा आपण बेरीज करणार आहोत, म्हणून 15 अधिक 7.5 या प्रकारे आपण बेरीज करणार. बघा दशांश चिन्ह या ठिकाणी लिहून घेतलं, 15 ही संख्या 7 ही संख्या पूर्ण होती म्हणून 15 या ठिकाणी लिहून घेतलं. या प्रकारे आपण बेरीज करणार. 5 अधिक 7 12, 2 हच्चाला 1, 1 अधिक 1 2, म्हणजे 22.5 किलोमीटर एवढे अंतर ती रिक्षा जाईल. म्हणून या ठिकाणी लिहिणार, म्हणून पाऊण तासात 22.5 किलोमीटर एवढे अंतर जाईल.
एवढे अंतर ती रिक्षा पाऊण तासामध्ये जाईल. पुढचा प्रश्न बघणार आहोत. स्वच्छता सप्ताहात मुलांनी आपल्या गावातील सार्वजनिक उद्यानाची सफाई केली. त्या सफाईत प्लास्टिकच्या पिशव्या 0.75 किलोग्रॅम व इतर कचरा 5.5 किलोग्रॅम भरला, तर एकूण किती किलोग्रॅम कचरा जमा झाला? या ठिकाणी एकूण विचारलेला आहे. एकूण म्हणजेच काय, तर आपल्याला या ठिकाणी बेरीज करावी लागणार आहे. सुरुवातीला तुम्ही उदाहरण वाचल्यानंतर तर या ठिकाणी जर उदाहरणामध्ये एकूण हा शब्द आलेला असेल तर त्या ठिकाणी नेहमी आपल्याला बेरीज करावी लागते. सुरुवातीला या ठिकाणी या उदाहरणामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या 0.75 किलोग्रॅम भरल्या व इतर कचरा 5.5 किलोग्रॅम भरला, म्हणजे या ठिकाणी 0.75 किलोग्रॅम आणि 5.5 किलोग्रॅम यांची आपल्याला बेरीज करावी लागेल. सुरुवातीला 1 किलोग्रॅम म्हणजे किती? 1 किलोग्रॅम म्हणजेच 1000 ग्रॅम. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 0.75 किलोग्रॅम शोधायचा आहे. सुरुवातीला 1 किलोग्रॅम आपल्याला माहीत आहे. अर्धा किलोग्रॅम म्हणजे किती ते शोधणार. अर्धा किलोग्रॅम बरोबर 500 ग्रॅम आणि पाव किलोग्रॅम बरोबर 250 ग्रॅम. अशा प्रकारे या ठिकाणी ही महत्वाची गोष्ट आहे की ही आपल्याला माहीत पाहिजे. 1 किलोग्रॅमचे 1000 ग्रॅम असतात, अर्ध्या किलोग्रॅमचे 500 ग्रॅम असतात आणि पाव किलोग्रॅमचे 250 ग्रॅम असतात किंवा 250 ग्रॅम असतात. आपल्याला या ठिकाणी 0.75 किलोग्रॅम पाहिजे आहे, म्हणजे अर्धा किलोग्रॅम आणि पाव किलोग्रॅम मिळून 0.75 किलोग्रॅम होतो. म्हणजे 0.75 किलोग्रॅम म्हणजे किती, तर 0.75 किलोग्रॅम बरोबर 500 अधिक जर 250 केले तर 750 ग्रॅम. अशा प्रकारे या ठिकाणी 0.75 किलोग्रॅम म्हणजे किती ते आपल्याला मिळालं. आता त्यानंतर आपल्याला 5.5 किलोग्रॅम माहीत पाहिजे. 5.5 म्हणजे 5 किलोग्रॅम पूर्ण आहेत आणि 5.5 आहे म्हणजे या ठिकाणी अजून अर्धा किलोग्रॅम जास्त आहे, म्हणजे मिळाले आपल्याला 5.5 किलोग्रॅम. म्हणून या ठिकाणी लिहिणार 5.5 किलोग्रॅम. 5.5 किलोग्रॅम बरोबर 5 किलोग्रॅम म्हणजे 5000 ग्रॅम. एका किलोग्रॅमचे जर 1000 ग्रॅम आहे तर 5 किलोग्रॅमचे 5000 ग्रॅम झाले आणि या ठिकाणी 5.5 आलेले आहे. साडे म्हणजेच किती, अजून अर्धा किलोग्रॅम जास्त, म्हणून यामध्ये आपण मिळवणार 500 ग्रॅम.
आता दोन्हींची आपण करणार बेरीज, म्हणजे आपल्याला मिळाले 5500 ग्रॅम. आता या ठिकाणी आपल्याला 0.75 किलोग्रॅम माहीत आहे, 5.5 किलोग्रॅम माहीत आहे. आता आपल्याला एकूण किती किलोग्रॅमचा कचरा आहे तो शोधून काढायचा होता, म्हणून या ठिकाणी आपल्याला बेरीज करावी लागेल. म्हणून या ठिकाणी लिहिणार किलो आणि या ठिकाणी ग्रॅम. या ठिकाणी 750 ग्रॅम आहे म्हणून या ठिकाणी 750 लिहून घेतले, अधिक 5500 ग्रॅम म्हणजे 5 किलोग्रॅम 500 ग्रॅम यांची आपण करणार आहोत बेरीज. या प्रकारे 0 अधिक 0 0, 5 अधिक 0 5, 7 अधिक 5 12, 2 हच्च्याला 1, 1 अधिक 5 6. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एकूण किती किलोग्रॅम कचरा जमा झाला तर 6 किलोग्रॅम 250 ग्रॅम कचरा जमा झाला. अशा प्रकारे या ठिकाणी हे आठवं उदाहरण सुद्धा आपण सोडवून घेतलं आहे. अशा प्रकारे आज आपण उदाहरण संग्रह 47 यामधील प्रश्न क्रमांक 1 ते 8 पूर्णपणे सोडवून घेतले आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.